नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी बाबतीत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तर पाहूया. राज्यातील मान्यताप्राप्त असणाऱ्या खाजगी अंशतः आणि पूर्ण अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे नियुक्ती पदभरतीचे प्रमाण निश्चित करणे संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः तसेच पूर्ण अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी पदे अनुकंप नियुक्तीसह 100% नामनिर्देशनाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक हे तीन पदे भरण्यास मंजुरी देण्यात येत आहे. अटी व शर्तीमध्ये नमूद करण्यात आले आहे की खाजगी मान्यता प्राप्त असणाऱ्या शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंप तत्वावर नियुक्ती देण्याबाबतची तरतूद विहित करण्यात आली आहे. सदर तरतुदीचे काटेकोर पालन करणे आवश्यक असणार आहे, अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार देण्यात आली आहे. सदर पदे 100% सरळ सेवेने भरताना यामध्ये अनुकंप नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्याप कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी वरील नमूद पदावर पदोन्नती नियुक्ती होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करीत असल्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे 50% मर्यादित पद पदोन्नतीने भरणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्रस्ताव अंतर्गत पदे 100% सरळ भरण्याबाबतची बिंदू नियमावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्याकरिता सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गातील कोणतेही कर्मचारी कार्यरत नाही, कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणतेही कर्मचारी पदोन्नतीकरिता आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही, अशा आशयाची प्रमाणपत्र यथास्थितीत बिंदू नियमावली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक असणार आहे. धन्यवाद.